एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला देशाचे अर्थमंत्री Nirmala sitaraman अंतिम बजेट सादर करणार आहेत. बजेट सादर केल्यानंतर लोकसभा निवडणुका जाहीर होणार आहेत. पंतप्रधान Narendra Modi यांच्या कार्यकाळातील हा शेवटचा अर्थसंकल्प असणार आहे. नवीन सरकार सत्तेमध्ये आल्यानंतर संपूर्ण अर्थसंकल्प सादर होणार आहे. अर्थसंकल्पामध्ये केंद्र सरकार अनेक योजनांची तरतूद करतो. तर नवीन योजनांसाठी आर्थिक निधी बाजूला ठेवला जातो. तर या खर्चाचे नियोजन कसे केले जाते ते आपण पाहूया. आपण घर खर्च करण्यासाठी जसे नियोजन करतो तसेच नियोजन केंद्र सरकार करतो. खर्चासाठी हा सर्व अर्थसंकल्प तयार करण्यात आला आहे. प्रत्येक वर्षी अर्थमंत्री हा बजेट सादर करतात. त्याआधी सरकार अगोदर आवक किती आहे, महसूल किती जमा होणार या सगळ्याचा अंदाज बांधला जातो. तरीही अनेकदा केंद्रीय रिझर्व्ह बँकेकडून कर्ज घ्यावे लागते. त्यानंतर सरकार उत्पन्न आणि कर्ज याचा अंदाज बांधतो. त्याच्या आधारे केंद्रीय बँकेकडून किती कर्ज घ्यायचे याचे नियोजन केले जाते. साधारणतः अर्थसंकल्पात सरकारचा खर्च आणि कमाई याचा लेखाजोखा असतो. तसेच घराच्या बजेटमध्ये किती कमाई, पैसे कुठे खर्च होणार आणि बचत किती होणार या सगळ्याचा अंदाज लावला जातो. दर महिन्याच्या सरावानंतर हा अंदाज लावता येतो. त्यानुसार येणाऱ्या आर्थिक वर्षासाठी पैशांची तरतूद अर्थसंकल्पामध्ये केली जाते. मग त्याचे नियोजन केले जाते. पैशाची आवक आणि जावक याची सांगड घालण्याचा प्रयत्न केला जातो. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.